Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us high.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ढिसाळ कारभारामुळे तरुण करतायत रस्त्यावर मासेमारी. बारसगाव शिवतर रस्त्याची गटर लाईन न काढल्याने नाल्यांचे पाणी रस्त्यावर, रस्त्याला आले ओढ्याचे स्वरूप. PWD विभागाचे अधिकारी मात्र निद्रिस्त अवस्थेत. महाराष्ट्रातील धार्मिक स्थळ असलेल्या रामदास स्वामींच्या घळईकडे जाणाऱ्या रस्त्यावर नाल्यांचे पाणी जात असल्याने रस्त्याला ओढ्याचे स्वरूप आल्याचं पाहायला मिळत आहे. पावसाआधी या रस्त्याचे गटर लाईन काढणे आवश्यक होते, मात्र गटर लाईन न काढल्यामुळे रस्त्याला ओढ्याचे स्वरूप आल्याचे पाहायला मिळत आहे. या विभागाचे माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज काळीसकर, माजी पंचायत समिती सभापती सपनाताई मालुसरे यांचे या विभागाकडे दुर्लक्ष झाल्याचे पाहायला मिळत आहे. बारसगाव शिवतर रस्त्यावरील मोऱ्यांचे काम गेली 2 वर्षापासून अर्धवट अवस्थेत असल्याचे पाहायला मिळत आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अपघात होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. या ठिकाणी अपघात होतील असे संबंधित अधिकाऱ्यांना वारंवार तोंडी सांगून देखील याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे सर्वसामान्य माणसाने न्याय कोणाकडे मागावा हा सर्वात मोठा प्रश्न उभा राहत आहे. Bureau report, Swaraj live, Mahad, Raigad.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.